अगोदरपासूनच आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते त्यांनी सुरू केलेलं आहे. सावंतवाडीकरांच्या संवाद ही आमच्या श्रद्धाताई असतील आणि आमचे सगळे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्ष ह्या निवडणुकीमध्ये काही दिवसा अगोदरच उतरलेला आहे. आज मी स्वतः श्रीदेव पाटेकरांचा आशीर्वाद घेऊन आमच्या सावंतवाडीकरांच्या या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्त्वाची असल्यामुळे आज देवाचा आशीर्वाद घेऊन आमच्या श्रद्धाताई आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळेच उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी सावंतवाडीकरांशी संवाद साधण्यासाठी आणि त्याहीपेक्षा सावंतवाडीकरांचा ऐकण्यासाठी मी आज Sawantwadi मध्ये आज आलेलो आहे. काही प्रभागामध्ये सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी, त्यांचं संवाद साधण्यासाठी मी आता जाणार आहे. ह्याच्यानंतर आमच्यासाठी ह्या निवडणुका, चारही निवडणुका भारतीय जनता पक्ष म्हणून या चारही शहरांचा विकास करण्यासाठीच आम्ही ही निवडणूक लढवतो आहे. निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमचा जाहीरनामा आणि उद्दिष्ट की आमचा Sawantwadi शहर हे एक आदर्श शहर बनावं, अठरा प्रकारच्या नागरी सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्यातले चांगले प्रकल्प यावेत, Sawantwadi शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही हा ही निवडणूक आम्ही लढवतो आहे. Sawantwadi च्या राजघराण्याला एक मोठी मोठी परंपरा, इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या Sawantwadi मध्ये आमच्या श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आमचे खासदार सन्मान्य राणे साहेब, आमचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाणजी आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की भारतीय जनता पक्षाचे आमचे हे सगळेच उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आमच्या श्रद्धाताई यांच्यावर तुम्ही विश्वास आणि ह्यांना मतदानारूपी अगर आशीर्वाद तुम्ही दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो, या पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे, या सत्तेच्या माध्यमातून Sawantwadi चा विकास आम्ही शंभर टक्के करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू. कुठल्याही बाबतीमध्ये निधीची कमतरता होणार नाही, कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे, त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे Sawantwadi का Sawantwadi चा विकास आम्ही सक्षम पद्धतीने करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भक्कम आहोत आणि त्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्यासाठी आम्ही तयार आहोत. श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली ते अतिशय उच्च शिक्षित आहेत, त्यांनी त्यांच्या पूर्ण कृतीतून समाजसेवाचा वारसा जे त्या पुढे घेऊन जात आहेत ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला पूर्ण ह्या प्रवासामध्ये सावंतवाडीकरांचा आशीर्वाद, सहकार्य निश्चित पद्धतीने मिळेल असा माझा ठाम विश्वास आहे.
दोन हजार डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये भाजपचा पहिला नगराध्यक्ष या पोटनिवडणुकीत Sawantwadi त बसलेला होता. दुसऱ्यांदा नगराध्यक्ष बसवण्यासाठी प्रयत्न काय असतील आणि काय व्हिजन असणार आहे आपलं?
विजन असं आहे की Sawantwadi शहर हे तसं Sindhudurg च्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं शहर आहे. म्हणजे आपल्याकडे ऐतिहासिक वारसा आहे, त्याचबरोबर ह्या शहराची बाजारपेठ अतिशय म्हणजे मोठी उलाढाल करणारी ही बाजारपेठ आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा असं शहर आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं, त्याला विकसित करण्याची एक चांगली संधी पुढच्या पाच वर्ष आम्हाला भेटत आहे. गेली निवडणूक एक पोटनिवडणूक होती म्हणून पूर्ण काळ आम्हाला भेटला नाही, तेव्हा मी स्वतःही आमदार होतो, पण आज ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. म्हणजे आम्हाला देवेंद्रजींची साथ आहे, आम्हाला मोदी साहेबांची साथ आहे, आदरणीय राणे साहेबांची साथ आहे, म्हणून मला विश्वास आहे. जसं मी सांगितलं की राजघराण्याचा इतिहास आणि त्याचबरोबर सत्तेची जोड हे दोन्ही मिळून आपण Sawantwadi ला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत.
इथले आमदार दीपक केसरकर एकवीस तारीखपर्यंत आपण युतीसाठी आग्रही आहोत. भाजपने तसा प्रयत्न केला तर आपला त्याला पा पाठिंबा असेल असं म्हणतात, पण तुम्हाला काय वाटतं, युती होईल की नाही?
बघा, एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत. युती संदर्भात कुठलीही चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, ह्या सगळ्या आदरणीय राणे साहेब, ह्या सगळ्या पातळीवरची चर्चा होणार आहे. कार्यकर्ते म्हणून आम्हाला जो काय जी काय दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशेवर चालण्याचं आम्ही सगळेजण काम करतोय.
आम्हा भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे. आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे, एक ढाचा आहे. तर त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय. माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धाताईंनी जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढावी, राजघराण्यांनी एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी, तेव्हा बाकींचं तर माहीत नाही, मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती. त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत, जुनं घट्ट नातं आहे. जेव्हा राज आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे, वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे. तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे. आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटते आहे. आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने अगर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना दिला पाहिजे होता, अशी माझी साधी अपेक्षा होती. पण ठीक आहे, शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून का त्याच्यामध्ये बोलू शकत नाही.
तुम्ही आता म्हटलं की अ, केसरकरांना राजघराण्याने चांगली साथ दिली यापूर्वी, तर केसरकरांनी आता तुम्ही एकवीस तारीखपर्यंत त्यांना असं सांगता का की नाही बिनशर्त तुम्ही अ, झाला तर बरं होईल?
तर आता तुम्ही हा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर कदाचित संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचेलच, कारण का शेवटी राजघराण्याबरोबर त्यांचं असलेलं नातं संबंध, राजघराण्यांनी त्यांच्या पूर्ण विकासाच्या ह्या प्रवासामध्ये ते मंत्री राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, सगळ्या बाबतीमध्ये ह्या घराण्यांनी त्यांच्याबरोबर उभे राहिलेले आहेत. कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही, राजकीय तर अपेक्षा बिलकुल ठेवली नाही, समजलं ना. तर माझं म्हणणं आहे की आज जेव्हा ह्या घराण्यातून एक इच्छा व्यक्त केली असेल तर खरं म्हटलं तर बिनशर्त पाठिंबा दिला पाहिजे होता. किमान केसरकर साहेबांनी तरी ह्याचा विचार करायला पाहिजे होता. बाकी सगळे ठीक आहे, राजकीय विरोधक आहे, ते सगळे विषय वेगळा आहे, पण सावंत Sawantwadi चा अस्मिता म्हणजे हे राजघराणं आहे. आज आरोग्यापासून पाण्यापासून इतिहासाचे पूर्ण अभ्यास अगर तुम्ही केला, या शहरामध्ये या सगळ्या व्यवस्था कोणी लावल्या? या राजघराण्याच्याच माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत. मग आज जेव्हा त्यांच्या घरातल्या एक व्यक्तीने इच्छा व्यक्त केलेली आहे की आम्हालाही राजकारणामध्ये, आणि उद्या विचार करा की ह्या राजघराण्यातली व्यक्ती उद्या नगराध्यक्ष पदावर बसली तर सावंतवाडीकरांचा विकास किती गतिमान पद्धतीने होईल. प्लस त्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना राज समाजकारणाची आवड आहे, प्रत्येक बाबतीत विषयाची त्यांना समज आहे.
तर ह्या सगळ्याचा विचार करून जे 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 Sawantwadi वर शहर Sawantwadi वर प्रामाणिक पद्धतीने प्रेम करत असतील, निस्वार्थ प्रेम करत असतील असतील त्यांनी खरं म्हटलं तर बिनशर्त पाठिंबा स्वतःहून दिला पाहिजे होतं. मी सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन, सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन की तुम्ही बिनशर्त पाठिंबा द्या, कारण की ह्या घराण्याने आम्हाला जेवढं काही दिलं त्याला परतफेड करण्याची संधी अगर आम्हाला ह्या निमित्ताने भेटत असेल तर अजून दोन दिवस आहेत, प्रत्येकाने आपल्या पद्धतीने विचार करावा आणि बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना द्यावा असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करेन.
राणेसाहेब, ही Sawantwadi नगरपालिका आहे ती बापूसाहेब महाराजांनी आपल्या कारकिर्दीत वसवलेली आहे. ते Sawantwadi शहराच्या विकासासाठी Sindhudurg आणि रत्नागिरी जिल्हा अखंड जिल्हा असताना या जिल्ह्यात पहिलं शैक्षणिक महाविद्यालय बापूसाहेब महाराजांनी या ठिकाणी पंचम खेमराज यांच्या नावाने सुरू केलं. ही शैक्षणिक सगळी प्रगती, सामाजिक प्रगती, सांस्कृतिक प्रगती या जिल्ह्याला, दोन्ही जिल्ह्याला ज्यांच्यामुळे लाभली त्याची आज नातसून या ठिकाणी उभी आहे निवडणुकीला. सावंतवाडीकर आणि हा जिल्हावासीय त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतील असं आपल्याला वाटतं एकंदरीत?
माझ्या दृष्टिकोनातून ही आपल्यासाठी एक अस्मितेची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे की जो इतिहास आता तुम्ही स्वतःच्या तोंडातून सांग मुखातून सांगितलं की एवढं सगळं त्यांनी घडवत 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 आज Sawantwadi ला ची पायाभूत सुविधा असेल, ओळख असेल, ओळख देणारा अगर हे राजघराणं आहे आणि राजघराण्यातून एक व्यक्ती अगर पुढे येऊन इच्छा व्यक्त करत असेल तर आपण कुठल्याही बाबतीचा विचार न करता आम्हाला मतदान करण्याची संधी भेटते, ह्या पिढीला संधी भेटते. आता उदाहरण अकरा महिने अगोदर सन्मान्य राणेसाहेब खासदारकीसाठी उभे होते, बरोबर? कणकवली आणि मालवण सोडून राणे साहेबांना अजून बाकीच्या तालुक्यांनी कधीच मतदान केलं नव्हतं. प्रत्येक जण काय विचार करत होतो त्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळी की सावंतवाडीकर काय विचार करत होते, वेंगुर्लेकर काय विचार करत होते, दोडामार्ग, देवगड, की आम्हाला पहिल्यांदा राणे साहेबांना मतदान करण्याची संधी भेटते, त्याला आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मतदान करतो. तीच भावना व्यक्त करण्याची ही निवडणूक आहे. ज्या कुटुंबियांनी ह्या Sawantwadi ला एवढं काय दिलं आणि पूर्ण इतिहास ज्याला ज्याला कळतो, ज्यांनी ज्यांनी वाचलेला आहे, मी कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सावंतवाडीकरांना विनंती करेन, प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल असतो, गुगलवर जावं आणि पण पूर्ण माहिती ह्या राजघराण्याची वाचावी, आपल्याही ज्ञानात भर पडेल. पण ह्या कुटुंबियांनी आपल्यासाठी काय केलं हे कळ आपल्यालाही थोडं कळेल आणि ते अभ्यास झाल्यानंतर स्वतःहून आपण सगळ्या जणांनी, जनतेने ही निवडणूक खरं म्हटलं तर हातात घेतली पाहिजे, उत्स्फूर्त पद्धतीने बोलले पाहिजे. नाही ताईंना येऊन बोललं पाहिजे, ताई तुम्ही प्रचार करू नका, या चला आपण दोन तारखेला आम्ही तुम्हाला मतदान करतो, तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून बसा आणि तुम्ही आमचे जसं आपल्या सगळ्या अगोदरच्या यांनी मान्यवरांनी ज्या पद्धतीने Sawantwadi चा विकास केला, आज परत एकदा तुम्ही तो इतिहासाची पुनरुक्ती करा. आम्ही सगळे ते सगळे सावंतवाडीकर तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्याची, सांगण्याची आणि सिद्ध करण्याची संधी दोन तारखेला आपल्या हातात चालून आलेली आहे.
साहेब, तुम्ही महायुतीचे नेते म्हणून केसरकरांची समजूत काढणार का? केसरकरांची या संदर्भात समजूत काढणार का?
नाही नाही, मी समजूत काढणारा एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पद्धतीने नाही. आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगावं एवढा मोठा आणि एवढ एवढा अनुभवी मी निश्चित पद्धतीने नाही आहे, पण माझी ही भावना आहे, वर्षानुवर्ष या हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे, कधीच काय मागितलं नाही, कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही, कधीच काय पद, कुठलीही निवडणूक आले आशीर्वाद मिळतो, कुठलंही काम असेल, विकासाचं कुठलंही काम असो, मग चला तुम्ही विकास करताय ना, आम्ही अशा अशा पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो, ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही? असंख्य उदाहरणं Sawantwadi चं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही, एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही. मग आम्हाला समजूत काढण्याची का गरज भासते? उलट त्यांनी उसपूस स्वतःहून येऊन यांना सांगितलं पाहिजे होतं की मी माझ्या पक्षाला तरी, बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहीत नाही, पण ते मुळात ते पण Sawantwadi करत आहेत, ते काय अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत. प्रत्येक जण जो या निवडणुकीमध्ये उभा आहे तो Sawantwadi करत आहे. मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर ह्यांना बिनशर्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय? यांचा अधिकार आहे तो.
साहेब, मागच्या पोटनिवडणुकीत तुम्ही Sawantwadi कंटेनर थिएटर दर्जाचा असं जाहीर केला होता आणि काल शिवसेनेने जी प्रेस घेतली त्या त्यावर तुम्हाला टीका केली की पालकमंत्र्यांनी फसवलं Sawantwadi.
चांगली गोष्ट आहे, आठवण तरी करून दिली.
सातशे वीस सातशे वीस दिवस तुम्ही मागितला होता.
म्हणून मला पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या श्रद्धाताई निवडून आल्यानंतर पहिल्या कुठले पाच क्रमांकाच्या कामावर हात घालायचा आहे हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्रपक्षाला मनापासून आभार मानतो. पण मला मुळात याच्यात राजकारण करायचं नाही आहे. त्या थिएटर ठाकरे सेनेमध्ये, ठीक आहे, ठाकरे सेनेने आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो.
ठाकरे सेनेने.
आणि त्यावेळी येणाऱ्या अडचणी, मी तेव्हा एक आमदार होतो, पण तरीही मला ज्या काही अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून, पण आज ती बोलण्याची आणि रडण्याची वेळ नाही. मला पाच वर्षाची संधी यापुढे अगर श्रद्धाताईंच्या निमित्ताने भेटत असेल तर थिएटर काय, अजून खूप काही सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा Palak mantri म्हणून माझ्या हातात चालून आलेली आहे.
तुम्ही Sindhudurg Sindhudurg जिल्ह्यात.
सर, चार ठिकाणी निवडणुका होत आहेत आणि त्यामध्ये चार ठिकाणी जिल्ह्यात ज्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये कणकवलीमध्ये युबीटीला शिंदे सेनेने पाठिंबा दिलेला आहे.
काय काय
काय सांगाल, कारण तुमच्या विरोधात सगळे एकवटलेले पाहायला मिळाले.
मुळामध्ये आमच्या कणकवलीला कणकवलीसाठी हे नवीन नाही. सन्मान्य राणे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळेजण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकवलीकरांनी राणे साहेबांच्या बाजूला नेहमी राहिलेले आहे. शेवटी राणे साहेबांच्या कणकवलीची ताकद बघा, जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं, ते राणे साहेबांच्या कणकवलीने करून दाखवलेलं आहे.
आणि दुसरी बाब अशी आहे, कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रचार. शेवटी लोकशाही आहे, आमची जनता सुज्ञ आहे, लोकांनी शहर विकास आघाडी करावी, एकत्र राहावं, बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही. प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे. मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो. शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचाच अजेंडा घेऊन जाणार आहे. मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने स्पष्ट करतो, कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही, राजकीय टीका पण आम्ही करणार नाही. आम्ही एवढंच आमच्या आमच्या भाषणातून, आमच्या इंटरव्ह्यूतून, आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकवलीसाठी, मालवणसाठी, वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या Sawantwadi साठी विकास काय करू पाहतोय, एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे. कोणी कितीही आरोप करून दे, तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा, तुम्हाला काही, पण आमच्याकडून उत्तर तुम्हाला फक्त विकासाचीच भाषेचं मिळणार.
साहेब तुम्ही
साहेब साहेब उबाठाने आणि शिवसेना शिंदे सेना एकंदरीत चारही ठिकाणी म्हणजे Sawantwadi असेल, मालवण असेल,
थांब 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 ते थांब
काय होतो
वेंगुर्ला असेल आणि कणकवलीमध्ये थोडंसं तुम्हाला चक्रव्यूहात अडकवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले, पण तुम्ही चारही उमेदवार, आता तुम्ही म्हटलं राजघराण्याला जे कधी अपेक्षित लोकांना इथल्या नव्हतं, राजघराण्याला इथे उमेदवारी देऊन तुम्ही Sawantwadi ला एक वेगळा ट्विस्ट दिलाय.
काउंटर काउंटर
वेंगुर्ल्याला गिरबचंदचं काम आहे, त्यांनी वेंगुर्ल्याला राज्यात आदर्श शहर बनवलं. कणकवलीला तुम्ही स्वतः आहात आणि जे समीर नलावडे करतायत आणि मालवणला अशा चक्रव्यूह कसापणे भेटणार आहात तुम्ही?
तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे ना, नितेश नारायण राणे आहे. म्हणून चक्रव्यूहला कसं भेदणं हे नितेश नारायण राणे हे आम्हा लोकांना आम्ही त्याच्यात पी एच डी केलेली आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षामध्ये मी नसतं, आम्ही असतं. तिथे भारतीय जनता पक्षाचे हे सगळे उमेदवार आहेत. आमच्या प्रदेश अध्यक्षांनी, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि सगळ्या वरिष्ठांनी मिळून कोणाला कुठे उभं करायचं, कोणाला काय संधी द्यावी, कुठल्या कार्यकर्त्याला कशी संधी, यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी आहेत, त्या त्या भागाचे आमचे निरीक्षक आहेत, महिला मोर्चा म्हणून आमच्या श्वेताताई आहेत. आम्ही सगळ्या जणांनी, हे लोकांनी सामूहिक पद्धतीने आम्ही म्हणून या सगळ्या जणांना आपण आपल्या पद्धतीने उभं केलेलं आहे आणि जनतेसमोर आम्ही जातो आहोत. शेवटी जनतेला ठरवायचं आहे कोणाला काय संधी द्यायची आहे.
साहेब, आप- Sawantwadi नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आला आहे. Sawantwadi शहरामध्ये प्रामुख्याने प्रश्न आहे आरोग्याचा आणि दुसरा आता श- शहराकडे झपाट्याने वाढत चाललेली लोकसंख्या आणि त्या आधारे पूर्वीचं जे ग्रॅव्हिटी तत्वावर बापूसाहेबांच्या काळात जे धरण बांधलं गेलं आणि चिवारडीकडे येथे ती जे मेन साठवणूक टाकी केली गेली त्यातनं जे पाणीपुरवठा होतो तो अद्यापर्यंत त्याच ठिकाणी पाणीपुरवठा सुरू आहे. केसरीतनं आहे, पुन्हा आपल्या पाळणेकोणच्या धरणातनं सुरू आहे. हे शहराला पाणी आता कमी पडते. पूर्वी कसं चोवीस तास शहराला पाणी व्हाय असायचं, आता शहराला काही वेळापुरते दोन दोन वेळा पाणी सोडलं जातं, तर हे चोवीस तास पाण्याची मागणी गेल्या निवडणुकीत पण सर्व सत्ताधाऱ्यांनी सांगितलेले, विरोधकांनी पण सांगितलेले, आम्हाला मिळाली सत्ता तर करू. आपण हे आरोग्याचा प्रश्न आणि पाण्याच्या प्रश्नावर भर देऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात का?
प्रश्नाचं उत्तर प्रश्नाचं उत्तर तुमच्याच बोलण्यामध्ये आहे. कोणी सोडवला अगोदरपासून तो प्रश्न?
संस्थाने केलं इथे.
बरोबर. ह्या आमच्या ताई नाही प्रश्न विचारला ना गावडे साहेब, उत्तर ऐका.
नाही, मी सांगत नाही, तिथे पाटीवर नोंद आहे तिथे. <laughs> बरोबर आहे.
ज्यांनी आरोग्याचा प्रश्न संस्थेने सोडवलं, पाण्याचा प्रश्नाचं पाण्याचं नियोजन सुरुवातीपासून हे संस्थेने केलं. आज संस्थेच्याच एक कुटुंबातला सदस्य आज नगराध्यक्ष म्हणून बसलेला आहे. हेच तर मी सांगण्याच्या या पत्रकार परिषदेत बसतोय. तुम्ही जे आज आपल्याला संधी आलेली आहे इतिहासाची पुनरुक्ती करण्याची, जी संधी तिथून ते आज ह्या पिढीपर्यंत आज चालून आलेली आहे, प्लस ताईंबरोबर सत्तेची जोड आहे, Palak mantri त्यांच्याबरोबर आहे, मुख्यमंत्री त्यांच्याबरोबर आहे, आदरणीय पंतप्रधान त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी कुठलाही प्रस्ताव मंत्रालयावर पाठवला तर Palak mantri म्हणून, मी मुख्यमंत्री म्हणून, प्रधानमंत्री म्हणून आम्ही सगळे सगळे त्यांच्याबरोबर आहोत. म्हणून त्या काळात सुरू केलेलं काम आता परत पुढच्या पिढी म्हणून आज ताईंना पुढे घेऊन जाण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं ते निश्चित पद्धतीने करतील असा माझा ठाम विश्वास आहे.
साहेब, राजघराण्यातला आणि उच्चशिक्षित असा उमेदवार तुम्ही इथे दिलाय, मात्र त्यांच्या मराठी बोलण्यावरून ट्रोल केलं जाते का?
मराठी शिकण्याचा प्रयत्न तरी करतायत. आपल्या Sawantwadi मध्ये आल्यानंतर, लग्न त्यांचं झाल्यानंतर आज कोणी त्यांना बघून सांगणार नाहीत की त्या सावंतवाडीकरांच्या नाही आहेत. त्यांनी जे आपली संस्कृती स्वीकारलेली आहे, भाषा शिकण्याचा प्रयत्न करतायत, ह्याचं खरं म्हटलं तर कौतुक करायला पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. हा मुळात प्रश्नच असता कामा नये. अन्य पण ज्या त्यांच्या बदनामीचे विषय चालू, माझं म्हणणं निवडणुका येतील जातील, पण आमच्या जिल्ह्यातल्या माता भगिनींच्या अशा पद्धतीचा अपमान निवडणुकीसाठी कोणी करू नये, हे मी ह्या आपल्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाच्या त्या त्या कार्यकर्त्यांना सांगेन. मी दीपकजींना सांगेन, तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना समज द्या. राजका निवडणुका ह्या फक्त दोन तारखेपर्यंत आहेत, पण कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये, एक लक्षात घ्या. म्हणून ह्या बाबतीमध्ये तर बिलकुल आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही. आणि हे ह्याचं उत्तर Sawantwadi करत देणार आहेत दोन तारखेला. तुम्हाला वाटतं की जनता बघत नाहीये, जनतेला कळत नाहीये कोण ताईंचे हे करतायत, बदनामी करतायत, कोण कुठून कुठून मेसेज पाठवले जात आहेत. अहो त्या भाषा शिकण्यासाठी एवढ्या प्रय एवढ्या चांगल्या पद्धतीने, मी तर बोलतो त्यांची मराठी चांगली आहे, शिकतायत, बोलतायत, ह्याचं कौतुक झालं पाहिजे. आज किती घरामध्ये त्या स्वतः जात आहेत, दिवसातल्या शंभर शंभर घर ते करतायत त्या. सांगा मला, कौतुक करायला पाहिजे. आपल्या घरातली एक बहीण मुलगी अशा पद्धतीने अगर प्रयत्न करताय, आपल्या Sindhudurg मध्ये त्या आल्यात, आपली संस्कृती त्यांनी स्वीकारली, याच्याबद्दल कौतुक करावं का टीका करावी?